सुप्रिया सुळेंनी घेतली अजितदादांच्या आईची भेट. सुप्रिया सुळे अजितदादांच्या घरी मतदानाच्या दिवशी. सुप्रिया सुळे अजित पवारांच्या घरी दाखल. मतदानाच्या दिवशी सुप्रिया सुळे का पोहोचल्या अजित पवारांच्या निवासस्थानी? आज सगळ्या माध्यमांमध्ये ही हेडलाईन फिरतीये, पण सुप्रिया सुळे खरंच का गेल्या असतील अजित पवारांच्या निवासस्थानी आणि या भेटीमागे नेमकं कुठलं कारण दडलंय, पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून. तर आज सकाळीच पवार कुटुंबातील सदस्यांनी विविध मतदान केंद्रावर आपल्या मतदानाचा हक्क बजावला आणि या घडामोडी सुरू असताना सुप्रिया सुळे अचानक अजित पवार यांच्या घरी गेल्या. त्यामुळे या सगळ्या राजकीय चर्चांना उधाण आलंय. थोडं मागे जाऊन बघितलं तर श्रीनिवास पवार, अजित पवारांचे जे सख्खे भाऊ आहेत, एका मुलाखतीत म्हणाले होते की माझी आई कोल्हापूरला गेली आहे बहिणीकडे आणि त्या सगळ्या दरम्यानच हे कौटुंबिक आणि राजकीय युद्ध पवार घराण्यात सुरू होतं. श्रीनिवास पाटलांनी जनतेत हा संदेश देण्याचा प्रयत्न केला की अजित पवारांची आई त्यांच्या सोबत उभी नाहीये, त्यांच्या पाठीशी उभी नाहीये, म्हणजे त्यांच्या या निर्णयाला अजित पवारांची आई सुद्धा खुश नाहीये. आणि त्यामुळेच की काय आज सकाळीच अजित पवारांनी आई व पत्नीसोबत मतदान केंद्रावर जाऊन आपलं मतदान केलं आणि मतदान केल्यानंतर पत्रकारांशी संवाद साधताना अजित पवार म्हणाले की स्पर्धा ही कुटुंबातली सदस्यांमध्ये नाहीये, तर दुसरीकडे ते हे दाखवण्याचा प्रयत्न करतात की सगळं कुटुंब त्यांच्या विरोधात असलं तरी त्यांची आई त्यांच्या पाठीशी उभी आहे. अजित पवार म्हणाले, मला स्पष्ट करायचंय की पवार कुटुंबातली सर्वात ज्येष्ठ सदस्य म्हणजे माझी आई आशाताई अनंतराव पवार आहेत, ज्या माझ्या सोबत उभ्या आहेत, माझ्या पाठीशी उभ्या आहेत आणि आज आम्ही तिघांनी मतदानाचा हक्क बजावला. आणि आता हे सगळं घडून झाल्यानंतर बातमी येते सुप्रिया सुळे यांच्या अजित पवार यांच्या घरी जाण्याची. माध्यमांशी बोलताना सुप्रिया सुळे म्हणाल्या, आशा काकींना नमस्कार करायला मी आले होते, आशाताई मतदान करायला आल्या होत्या, त्यामुळे देखील मी त्यांना भेटायला आले होते. मी नेहमीच आशीर्वाद घेण्यासाठी येत असते, हे माझ्या काका काकींचं घर आहे आणि माझं सगळं लहानपण इथे गेलंय. इथे आमचे बरेच नातेवाईक देखील मतदान करण्यासाठी आले होते, त्यामुळे मी सगळ्यांचीच भेट घेण्यासाठी इथे आले होते. आता सुप्रिया सुळेच्या या भेटीमुळे राजकीय चर्चांना उधाण आले. मतदानाचे काहीच तास शिल्लक राहिले असल्यामुळे या अचानक भेटीचा मतदानावर काय परिणाम होतो हे आता बघण्यासारखं असेल. अजित पवारांच्या माझी आई माझ्या पाठीशी आहे या खेळीला सुप्रिया सुळेंच्या अचानक दिलेल्या भेटीने हाणून पाडलंय का हा प्रश्न तर आहेच, किंवा मग राजकीय विरोधक कितीही असलो तरी कुटुंब एकत्रच आहे हा संदेश मतदारांमध्ये द्यायचा असेल का? राजकीय नेत्यांच्या कौटुंबिक पातळीवर सगळं सुरळीत सुरू असताना कार्यकर्त्यांनी फक्त चटाया उचलायच्या का किंवा खालच्या लेवलवर भांडत राहायचं का आणि हाच राजकीय नेत्यांचा उद्देश आहे का, हा प्रश्न आज जनसामान्यांना पडलाय. अजित पवारांनी माझी आई माझ्या पाठीशी खंबीरपणे उभी आहे ही दिलेली भावनिक साथ आणि सुप्रिया सुळेंनी दिलेली अचानक भेट या दोन्ही गोष्टींमुळे बारामतीचं वारं कुणाकडे फिरेल हे बघण्यासारखं असेल. आपल्याला या सगळ्या प्रकाराबद्दल काय वाटतं कमेंटमधून नक्की पहा. अशा अधिक माहितीपूर्वक व्हिडिओसाठी पाहत रहा Sudarshan मराठी.